दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त. बोला श्री स्वामी समर्थ. आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत आणि तुम्हाला योग्य मार्ग देऊत, ही स्वामीचरणी प्रार्थना. आज स्वामी तुमच्यासाठी महत्त्वाचे मार्गदर्शन करत आहेत, ते तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. स्वामी सांगतात, जेव्हा जेव्हा तुम्हाला देवाची गरज असेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला देवाच्या मदतीची गरज असेल, तेव्हा देव नक्की तुमच्या मदतीला धावून येतील, तुमचं संकट दूर करतील. परमेश्वराकडे हीच प्रार्थना आहे की देव तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करू देत. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद सर्व काही टिकून राहू दे. प्रत्येकाचे चांगले करो हीच देवाचरणी प्रार्थना आहे. माणूस कधीच स्वार्थी नसावा. आपल्या सुखाबरोबर, आपल्या आनंदाबरोबर इतरांचाही विचार करावा. आपल्याकडे जे आहे त्याचा गर्व कधीच करू नये. आपल्याकडे जे नाही त्याचं दुःख कधीच बाळगू नये. परमेश्वराने प्रत्येकाच्या हितासाठी, भल्यासाठी जे हवं ते प्रत्येकाला दिलेलंच आहे. परंतु माणसाचं मन हे विचलित होत असतं. माणसाला प्रत्येक क्षणी काहीतरी वेगळं हवं असतं, म्हणून माणूस त्यासाठी धडपड करत आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या ठिकाणी बरोबर आहे. प्रत्येकाला प्रत्येकाचं म्हणणं बरोबर वाटत आहे. जे हवं ते मिळवण्यासाठी माणूस कुठल्याही स्तरावर जात आहे. परंतु लक्षात घ्या, जे नशिबात आहे तेच मिळणार. जे स्वामींना हवे आहे तेच होणार आहे. जे आपल्या नशिबात लिहिलेलं आहे तेच घडणार आहे. म्हणून परमेश्वरावर विश्वास ठेवा. आपल्या हातात फक्त प्रयत्न, कष्ट, जिद्द, चिकाटी आहे. देणारे परमेश्वर आहेत. त्यांच्या मनात असेल तर एका रात्रीत सर्व काही बदलू शकते. म्हणून आजचा संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. सहमत असाल तर आपले हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. माणूस कष्टाने श्रीमंत होत असतो, प्रयत्नाने मोठा होत असतो, जिद्दीने सर्वोच्च शिखरावर जात असतो. तुमच्याकडे इच्छाशक्ती असेल, कष्ट करण्याची तयारी असेल तर देवही तुम्हाला भरभरून देणार आहे. मन शुद्ध असेल मन साफ असेल तर कोणी तुम्हाला कधीच अडवू शकणार नाही. कुठलीच वाईट शक्ती तुमच्या आसपास देखील येऊ शकत नाही. म्हणून देवाने सांगितलेल्या प्रत्येक मार्गावर तुम्हाला चालावे लागेल आणि देवाचा प्रत्येक मार्गच खरा ठरणार आहे. देवाची प्रचंड शक्ती तुमचे रक्षण करत आहे. तुमच्या मनात जे चालू आहे ते सर्व काही देव ऐकत आहे. तुम्हाला वाटत असेल की माझं मन कोणी जाणू शकत नाही, परंतु देवांना सर्व काही माहीत आहे. देवाला काही सांगायची गरज नाही. देव आपोआप ओळखत असतात. ते अंतर्ज्ञानी आहेत. त्यांच्याकडे अदृश्य शक्ती आहे आणि हीच शक्ती आपल्या अवतीभोवती आपल्याला मदत करत असते, आपलं रक्षण करत असते. म्हणून देवाने एवढं सर्व काही आपल्यासाठी केलं आहे तर त्यासाठी देवाचे आभार नक्की मानायला हवेत. कमेंट बॉक्समध्ये देवा मी तुमचा ऋणी आहे टाईप करा. देव आपल्याला आपल्या बाळाप्रमाणे जपत असतात. जशी आपली माऊली आपल्या बाळाला नेहमी चांगली शिकवण देत असते, त्याचप्रमाणे आपले देवही आपल्या भक्तांना चांगली शिकवण देत असतात. आपल्याला गुरु म्हणून आपले स्वामी आहेत. गुरूंचे मार्गदर्शन आपण ऐकत आहोत, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. सहमत असल्यास स्वामी आई मी तुझं बाळ कमेंट करा. स्वामी कोणालाही नाराज करणार नाहीत. प्रत्येकाचे दिवस येणार आहेत. प्रत्येकाचा काही ना काही हेतू असतोच आणि हाच हेतू स्वामी जाणून घेत आहेत. स्वामींची प्रचंड शक्ती आपल्या पाठीशी आहे. घाबरू नका, सर्व काही शक्य होणार आहे. प्रत्येकाच्या मनातील इच्छाही पूर्ण होणारच आहे. जे होईल ते खूप आश्चर्यकारक असणार आहे, ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नव्हता. म्हणून देवाला ओळखायला शिका. देव तुमची इच्छा लवकरच पूर्ण करणार आहे. स्वामींची शक्ती नेहमी तुमच्या सोबत असणार आहे. स्वामी सांगतात त्या मार्गावर चालायला शिका, सर्व काही ठीक होणार आहे. तुम्ही जे मागणार आहात ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. नाराज होऊ नका.
प्रत्येक गोष्ट शक्य आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामींवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये गॉड is great comment करा. माणूस पैशाने नव्हे तर कर्माने मोठा होत असतो, म्हणून कर्म चांगले ठेवा, आपोआप सर्व काही मिळणार आहे. कर्मापुढे सर्व काही माप आहे. कर्म चांगले असेल तर सर्व काही शक्य आहे, म्हणून चांगले कर्म ठेवा. कर्माचेच फळ सुंदर असणार आहे. जीवनात माणूस तेव्हाच मोठा होतो जेव्हा तो योग्य मार्ग निवडतो. म्हणून कोणताही निर्णय घेताना दोन वेळा विचार नक्की करा. निर्णय चुकला तर आयुष्य चुकेल, म्हणून निर्णय चुकू देऊ नका. स्वामींचे स्वामीबळ तुमच्या पाठीशी आहे. तारक मंत्र तुमच्या ओठावर कायम राहू द्या. कोणी कोणाचं काहीच घेऊन जात नाही, फक्त इतरांचे पाय खेचू नका. प्रत्येक गोष्ट शक्य होणार आहे, त्यासाठी स्वतःला तयार करा. स्वतःवर विश्वास ठेवा. जे बोलणार तेच होणार आहे. कधी कोणाला दुखवू नका, कारण इतरांचं दुःख तुमच्यामुळे असेल तर स्वतःला माफ करू नका. तुमच्यामुळे कोणाचं मन दुखावलं असेल तर स्वतःला शिक्षा द्या, कारण काही सिद्ध केल्याशिवाय स्वामी देखील तुम्हाला माफ करणार नाहीत. जे होणार आहे प्रचंड शक्तिशाली आहे. देवाचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. घाबरू नका. स्वामी माऊली आहेत तेव्हा सर्व काही शक्य आहे. सहमत असल्यास कमेंटमध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. माणूस हा नेहमी निर्मळ स्वच्छ असावा, स्वच्छ मनाचा असावा. मन स्वच्छ असेल तर सर्व काही ठीक होईल आणि मन अशुद्ध असेल तर काहीच ठीक होणार नाही. म्हणून स्वतःला बदला, सर्व काही नक्की बदलेल. स्वामींवर विश्वास ठेवा, सर्व काही शक्य आहे. देवाने आजच हा सुंदर संदेश तुमच्यासाठी पाठवला होता. आजचा संदेश आवडला असल्यास संदेशाला लाईक करा आणि या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.